दिवाळीच्या पूर्वसंध्येला सर्वच हिंदुत्ववाद्यांसाठी आनंदवार्ता आलेली आहे. कोल्हापूरच्या माननीय उच्च न्यायालयामार्फत डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकर या तीन हिंदुत्ववाद्यांना, ज्या निरपराध तरुणांना पानसरे खटल्यामध्ये नाहक गुंतवण्यात आलेलं होतं, या तिघांचीही जामिनावर मुक्तता करण्यात आलेली आहे. डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांना प्रदीर्घ कालावधीनंतर ते तुरुंगाच्या बाहेर येत आहेत. जवळजवळ साडेनऊ वर्ष त्यांना या दाभोळकर आणि पानसरे या खून खटल्यांमध्ये साडेनऊ वर्ष तुरुंगामध्ये राहावं लागलं. त्यांना पानसरे खटल्यामध्ये पूर्वीच खरं तर जामीन मिळालेला होता, पण दाभोळकर प्रकरणानंतर ते प्रकरणामध्ये त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली होती. त्यानंतर काही कारणास्तव, काही दबावांमुळे त्यांना मिळालेला जामीन त्यांचा रहित करण्यात आला, म्हणून त्यांना पुन्हा तुरुंगात जावं लागलं. अर्थात या जामिनाला जो कॅन्सल करण्यात आलेला होता त्याला आव्हान माननीय उच्च न्यायालयामध्ये देण्यात आलेलं होतं. त्या याच्यामध्ये त्यांना माननीय कोल्हापूरच्या न्यायालयामार्फत आता जामीन देण्यात आलेला आहे. दिवाळीच्या पूर्वसंध्येला हा न्याय मिळालेला आहे. अर्थात एक प्रदीर्घ कालावधीनंतर मिळालेला न्याय किंवा उशिरा मिळालेला न्याय हा खरंच अन्यायच असतो आणि डॉक्टर तावडे त्यांचं एक मोठं उदाहरण आहे. सातत्याने माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाला सांगतं की लवकरात लवकर खटल्यांचा निकाल काढा, पण याच्यामध्ये देखील डॉक्टर तावडेंना जवळजवळ तीस पेक्षा अधिक डेट्स मिळाल्या. विविध वेळेला याच्यामध्ये या न्यायालयाने त्या न्यायालयाने अनेक वेळेला त्याच्यामध्ये ऑर्डर्स रिझर्व्ह करण्यात आल्या, परंतु अखेर विलंबानंतर का होईना त्यांना आता न्याय मिळालेला आहे. दिवाळीच्या पूर्वसंध्येला मिळालेला आहे. सनातन संस्थेचे सर्वच साधकांना याच्याबद्दल आनंद होतोय. सनातन संस्था सातत्याने न्यायव्यवस्थेवरती आम्ही विश्वास ठेवून येतो. सातत्याने या विविध वकिलांनी डॉक्टर तावडे यांच्या पाठीशी उभे राहिले. उत्स्फूर्तपणे अनेक वकील याच्यामध्ये आले. विशेष करून डॉक्टर तावडे यांना बेल मिळावा याच्यासाठी मुख्य खटला चालवणारे यांचा डॉक्टर तावडे यांचा अधिवक्ता नितीन प्रधान, ज्येष्ठ विधिज्ञ, त्याचबरोबर अधिवक्ता शुभदा खोत आणि अनेक न्यायमूर्ती, अनेक वकील याच्यामध्ये अपियर झाले. याच्यामध्ये अधिवक्ता गनेडीवाला या अपियर झाल्या, अधिवक्ता सिद्धविद्या, अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर, अधिवक्ता रमणीक पवार याच्यासारखी अनेक मंडळी या खटल्यामध्ये वारंवार तारखांना उपस्थित राहिले. त्यांनी डॉक्टर तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकर यांना न्याय मिळावा, जामीन मिळावा याच्यासाठी प्रयत्न केला. या सर्व वकिलांचे सनातन संस्था मनापासून अभिनंदन करते.